सर्व खेळाडूंना विनंती आहे, आपण व्यासपीठाच्या समोर येऊन उभं राहायचं आहे. लाईन अप करून उभे राहा. लगेच आपण सामन्याला सुरुवात करणार आहोत. हॅलो, भारतीय भारतीय जनता पार्टीचे दिघोडा गावचे अध्यक्ष राजेशजी पाटील यांच्या शुभ हस्ते आपण श्री गणेशाचं पूजन करतोय. त्यांना विनंती केली जाते, ही शेवटची वॉर्निंग आहे, अन्यथा सूचना समजा. ज्या संघाचा लाईनअप मध्ये स्क्वॉड नसेल, जरी तो संघ विजेता झाला तरी त्या संघातील तीन सायकल आयोजन कमिटी जप्त करणार आहे आणि त्या तीन सायकल मात्र आयोजन कमिटी जप्त करेल. ही महत्वाची सूचना मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
कसं राहतो बघा, कसं राहतोस राम, लांब पण जाईल. एक एकमेकाच्या पाठी राहतं का फुटी राहून मग दिसल पण. एकमेकाच्या पाठी इकडे समोर बारा, त्याच्या पाठी बारा.
चला, विनंती केली जाते भारतीय जनता पार्टीचे दिघोडे गावचे अध्यक्ष राजेशजी पाटील यांना आपण विनंती करतोय श्री गणेशाचं पूजन करण्यासाठी. आपल्या शुभ हस्ते हल्दी कुंकवाचं औक्षण करून या आजच्या स्पर्धेला आपण सुरुवात करतोय. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानोत्व हरुणी बुद्धिमत दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुदोषवी. चार वेद, सहा शास्त्र, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती बाप्पा माझा गणपती श्री गणेशाचं पूजन केलं जात आहे. आज एक आगळं वेगळं आयोजन जय माता दी ग्रुप व ओम इलेव्हन आयोजित जय माता दी दिघोडे आर्यन ग्रुप चिरले, परी इलेव्हन दिघोडे आणि अक्षित इलेव्हन सतीशपती गावदेवी गावठाण या चार संघामध्ये मैत्रीपूर्व लढत प्रीमियर लीगचा आपण थरार पाहणार आहोत. पहिल्यांदाच या विभागामध्ये एक आगळं वेगळं आयोजन पाहायला मिळतंय आणि राजेशजी पाटील यांच्या शुभ हस्ते श्री गणेशाचं पूजन केलं जात आहे. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला सुद्धा पुष्पहार वाहिला जातोय आणि या पृथ्वी तलावरील पवित्र फल श्रीफळ वाहून या स्पर्धेचा शुभारंभ केला जाईल. panvel tennis cricket live च्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा कव्हर केली जाते. भारतीय जनता पार्टीचे दिघोड्याचे अध्यक्ष राजेशजी पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाहिला जाईल. तसेच विनंती केली जाते आर्यन एंटरप्राइजचे सर्वे सर्वा समीर शेठ पाटील यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेची यशस्वी पहिली ज्योत पेटवली जाते. तसेच प्रभाकरजी टकले यांना सुद्धा विनंती आहे, प्रभाकरजी टकले यांना सुद्धा विनंती केली जाते. तसेच सुनील शेठ मडवी, आकाशजी घरत, विशालजी घरत यांना सुद्धा विनंती केली जाते आयोजन कमिटीच्या वतीनं. तसेच गिरीश ठाकूर आर्यन कंपनीचे सातत्यानं एच आर म्हणजे यांची एक वेगळी ओळख आहे. समीर शेठ पाटील यांच्या सोबत नेहमी सावलीप्रमाणे उभे राहणारे सर्वांचे लाडके गिरीश शेठ ठाकूर यांचं सुद्धा इथं आगमन झालं आणि त्यांच्या शुभ हस्ते ज्योत प्रज्वलन केलं जात आहे. तसेच प्रभाकरजी टकले गावदेवी गावठाण संघाचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे. या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा शुभारंभ केला जातोय. चारही संघ आपल्या लाईनअपमध्ये उभे पाहायला मिळतात. प्रथमच या उरण तालुक्यामध्ये एक आगळं वेगळं आयोजन पाहायला मिळतंय. विशेष कौतुक करेन मी मयूरदादा घरत, निलेशदादा पाटील, आर्यन एंटरप्राइजचे सर्वेसर्वा समीर शेठ पाटील आणि चिरले ग्रुप ब्रांचचे विद्यमान सदस्य आकाशजी टकले या चारही आयोजकांच्या वतीनं प्रथमच उरण तालुक्यातील विजेत्या संघांना मात्र बारा सायकल देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. आज दोन द्रोण असतील, एक panvel tennis cricket live चा तर दुसरा विराज कोहली यांचा सुद्धा आपल्याला ड्रोन पाहायला मिळेल आणि दोन ड्रोनच्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा कव्हर केली जाईल. एक आगळं वेगळं आयोजन भारतीय जनता पार्टीचे दिघोड्याचे अध्यक्ष राजेशजी पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफल व्हायला जातोय. तसेच गिरीश ठाकूर यांना सुद्धा विनंती करूयात. आर्यन कंपनीचे एच आर म्हणण्याची एक वेगळी ओळख आहे. समीर शेठ पाटील यांच्या सोबत नेहमी सावलीप्रमाणे उभे राहून बोलायचं गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. उपस्थित मान्यवरांना आपण विनंती करतोय यष्ट्यांचं पूजन करण्यासाठी आपण मैदानाच्या आपण आतमध्ये दाखल व्हायचं आहे. लाईन अप करूनच चारही संघ मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील. एक संघ विकेटच्या पाठीमागे राहील, चारही बाजूला चार संघ राहतील. लाईन अप करून जसे मान्यवर चालले समीर शेठ पाटील त्यांच्या पाठीमागे आपण जायचं आहे आणि सर्कलच्या अगदी सभोवताली उभं राहायचं आहे. निलेश शेठ, एक आगळं वेगळं आयोजन पाहायला मिळेल. सर्कलला सर्व खेळाडू टच उभे राहतील, दोन हातांचा अंतर राहून.
भारी दिसल, भारी दिसल.
एका बाजूला आर्यन चिरले, दुसऱ्या बाजूला जय माता दी दिघोडे, त्यानंतर अक्षित सतीशमूर्ती गावदेवी गावठाण आणि जय माता दी दिघोडे हे चार संघ आज खेळताना पाहायला मिळतील एकमेकाच्या विरुद्ध. प्रथमच उरण तालुक्यामध्ये एक आगळं वेगळं आयोजन पाहायला मिळतंय. चार मित्रांनी केलेलं हे आयोजन आणि या चार मित्रांच्या आयोजनाबद्दल संपूर्ण आज रायगड tennis क्रिकेटमध्ये चर्चा केली जाईल. सालाबादप्रमाणे जर पाहायला गेलं तर आर्यन चिरलेच्या माध्यमातून सुद्धा आर्यन कंपनीचं एक प्रीमियर लीगचा आपण थरार पाहत असतो, पण यंदा प्रथमच रजनी क्रिकेटच्या स्वरूपात आपल्या भेटीसाठी ही स्पर्धा पाहायला मिळते आणि सर्व संघाचे खेळाडू मैदानाच्या आतमध्ये.
हे ऑन the screen काय दाखवत नाही, दिसतंय का? काय काय चाललंय?
सर्व मान्यवरांना आपण विनंती करूयात. मान्य श्री राजेशजी पाटील आणि सर्व दिघोडे गावचे ग्रामस्थ आशिष पाटील आपल्याला सुद्धा विनंती, आपण सुद्धा जा यशाचं पूजन करण्याकरता. चार संघ आपल्याला सर्कलच्या आतमध्ये खेळताना सध्या पाहायला मिळतील. थोड्याच वेळामध्ये सामना सुद्धा सुरुवात होणार आहे, पण लाईनअप करून सर्व खेळाडू मैदानाच्या आतमध्ये उभे राहिलेत. एक आगळं वेगळं आयोजन पाहायला मिळते आणि ड्रोनच्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा कव्हर केली जाते. हे आपण टेलिकास्ट पाहू शकतोय. ड्रोनच्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा कव्हर करते. panvel tennis क्रिकेटचा आपण विशेष कौतुक करूयात. उत्तमरित्या क्वालिटी आणि त्याचबरोबर क्लिअरिटी पाहायला मिळते. जय माता दी ग्रुप व ओम इलेव्हन आयोजित मयूरदादा घरत यांच्या वाढदिवसानिमित्त आर्यन ग्रुप चिरले, त्यानंतर जय माता दी दिघोडे, परी इलेव्हन दिघोडे आणि अक्षित इलेव्हन सतीश स्मृती गावदेवी गावठाण या चार संघांमध्ये हा प्रीमियर लीगचा थरार थोड्याच वेळामध्ये पार होताना आपल्याला पाहायला मिळेल. उपस्थित मान्यवरांना विनंती करूयात की आपल्या शुभ हस्ते यष्ट्यांचं पूजन केलं जाईल.
भारतीय जनता पार्टीचे दिघोड्याचे अध्यक्ष राजेशजी पाटील तसेच निलेशदादा पाटील असतील, समीर शेठ पाटील तसेच गिरीश ठाकूर आणि या सर्व मान्यवर समीर शेठ पाटील, मयूरदादा घरत यांना सुद्धा आपण विनंती करतोय, आपण सुद्धा जा. तसेच सुनील शेठ मडवी यांना सुद्धा विनंती केली जाते, आपण सुद्धा यष्ट्यांचं पूजन करण्यासाठी जायचं आहे. प्रभाकरजी टकले या सर्व मान्यवरांना आयोजन कमिटीच्या वतीनं विशेष विनंती आहे, आपण मैदानाच्या आतमध्ये जाऊन आपल्या शुभ हस्ते यष्ट्यांचं आपण पूजन करायचं आहे. विराज कोळी यांचा सुद्धा द्रोण मैदानाच्या अगदी आपल्याला आकाशाच्या वर मध्ये पाहायला मिळतोय. दोन द्रोण एकाच स्पर्धेमध्ये हे पहिल्यांदा पाहायला मिळतंय, त्यामुळे विशेष कौतुक केलं जाईल आयोजन कमिटीचं. भारतीय जनता पार्टीचे दिघोड्याचे अध्यक्ष राजेशजी पाटील यांच्या शुभ हस्ते यष्ट्यांचं पूजन केलं जात आहे. हळदी कुंकवाचं औक्षण करून आज जे चार संघाचे खेळाडू खेळतील त्या खेळाडूला कुठल्या प्रकारची इजा होऊ नये हेच मागणं आज केलं जात आहे. ऑन the screen आपण राजेशजी पाटील यांना पाहू शकतोय, ज्यांनी श्रीफल वाहून या स्पर्धेचा शुभारंभ केला. विनंती केली जाते. तसेच आर्यन कंपनीचे एच आर गिरीजी ठाकूर, निलेशजी पाटील, मयूरदादा घरत, समीर शेठ पाटील, त्यानंतर प्रभाकरजी टकले, चारही कॅप्टनला विनंती आहे. फटाक्यांच्या आतिषबाजी म्हणजे आज मात्र या स्पर्धेचा शुभारंभ होताना पाहायला मिळतोय. मैत्रीपूर्वक लढत म्हणजे तरी काय याचं उत्तम उदाहरण आपण क्रीडांगणामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करताना खेळाडूंना पाहू शकतो. ज्याप्रमाणे दिवाळीमध्ये फटाके उडवले जातात, कालच्या रात्रीमध्ये सुद्धा बक्षीस वितरणाप्रसंगी असे दृश्य आपण पाहिले होते आणि हे दृश्य सध्या क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते नॉनस्ट्राईक यष्ट्यांचं सुद्धा पूजन केलं जाईल. आज ऑन the screen आपण सर्व मान्यवरांना पाहू शकता. एक आगळी वेगळी संकल्पना प्रथमच उरण तालुक्यामध्ये ज्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. मयूरदादा घरत, निलेशदादा पाटील, आकाश टकले आणि समीर शेठ पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने एक मैत्रीपूर्वक लढत विजेत्या संघाला मात्र बारा सायकल एक आगळं वेगळं आयोजन प्रथमच उरण तालुक्यामध्ये पाहायला मिळतंय. सर्व खेळाडू अगदी सर्कलला टच होऊन या स्पर्धेचा थरार सुद्धा सध्या पाहतात. गिरीश ठाकूर यांच्या शुभासी यष्ट्यांना पुष्पहार पाहिला जातोय.
ए मजुरी गाडी वाजव. ए विकास, गणपतीत वाजव. आवरा बोलायला लागला असं पैसे एवढं नाही आपल्याला भेटायचं. वाजव वाजव वाजव.
माझ्याकडे माझ्याकडे वाजव. सकाळी घसा दुखलाय, आता थोडा वाजव गणपती वाजव, वाजव पटकन. अरे काय किती वेळा बोलतो.
श्री गणेशाचं पूजन झाल्यानंतर यशाचं पूजन केलं जात आहे आणि आजच्या रात्रीतील होणारा पहिला सामन्याची नाणेफेकी सुद्धा तिथे केली जाईल. जय माता दी दिघोडे संघाचे कर्णधार निलेश पाटील आणि त्यांच्या विरुद्ध आर्यन स्पोर्ट चिरले संघाचे कर्णधार समीर शेठ पाटील यांना सुद्धा विनंती केली जाते. नाणेफेकी करण्या अगोदर आपण राष्ट्रगीतानं सुरुवात करणार आहोत. ज्या खेळाडूंच्या डोक्यावर कॅप आहेत त्यांनी त्या रिमूव्ह करायच्या आहेत आणि ज्या जागी आपण बसला असाल तिथं स्तब्धपणे उभे राहून या स्पर्धेतील आजच्या रात्रीला राष्ट्रगीतानं सुरुवात होणार आहे. सर्व खेळाडूंना विनंती आहे, आपण ज्या जागेवर आहात त्या जागेवर स्तब्धपणे उभं राहायचं आहे आणि आपल्या डोक्यावरच्या कॅप रिमूव्ह करायच्या आहेत. एक साथ विश्राम, एक साथ सावधान, राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते
काल बुड असं आता.
दादेपिकीचा कॉल जय माता दी दिघोडे संघाच्या बाजूने लागला. उपस्थित मान्यवर सुद्धा क्रिकेटचा आनंद घेत असताना या स्पर्धेचे मुख्य आयोजक मयूरदादा घरत यांनी हा आजच्या रात्रीतील पहिला चेंडू खेळला. आपण ऑन the screen Rajeshji Patil यांना गोलंदाजी करताना सुद्धा पाहू शकतोय. त्यानंतर आर्यन कंपनीचे डायरेक्टर समीर शेठ पाटील सध्या गोलंदाजी करतील. ज्या संघांचा सामना नसेल त्यांनी व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. अक्षित इलेव्हन सतीशपती गावदेवी गावठाण असेल तर दुसऱ्या बाजूला परी इलेव्हन दिघोडे या संघाच्या खेळाडूंना इथं बारा खुर्च्या ठेवण्यात आल्यात, तिथं आपण येऊन बसायचं आहे. आपला सामना नाही आहे पण व्यासपीठावर येऊन आपण बसा आणि या स्पर्धेची शोभा वाढवावी ही विनंती केली जाते आयोजन कमिटीच्या वतीनं. दिघोडे चिरले आणि गावठाण प्रीमियर लीग दोन हजार चोवीस मैत्रीपूर्वक लढत आपल्या समोर. आज वार शनिवार दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस मधील प्रथमच उरण तालुक्यामध्ये विजेत्या संघाला मात्र बारा सायकल पाहायला मिळते आणि विशिष्ट या स्पर्धेमध्ये आज आकर्षण बरंच काही आहे. महाराष्ट्रातील एक लोकप्रिय पंच शंकरजी धोत्रे उर्फ गोट्या अंपायर, तर दुसऱ्या बाजूला साईनाथ पाटील माट्या अंपायर असे दोन डान्सिंग अंपायर पाहायला मिळतील. तर दुसऱ्या बाजूला नवी मुंबई विभागातील स्क्वॉड एन आर पॅनेल नीरजी राणावत आणि दुसऱ्या बाजूला निशांतजी म्हात्रे हे दोन आपल्याला पंच पाहायला मिळतील. ऑन the screen आपण सध्या पाहू शकतोय आकाश टकलेंचे सुपुत्र अक्षित आकाश टकले यांना सुद्धा स्क्रीनवर पाहायला मिळतंय, ज्यांचा वाढदिवस सोहळा छाया रिसॉर्टमध्ये अगदी थाटामाटामध्ये साजरा होताना आपण पाहिलात. गावदेवी गावठाण संघातून जेव्हा आकाश टकले यांना आपण खेळताना पाहत असतो आणि यंदाच्या वर्षामध्ये त्यांच्या वतीने सुद्धा ब्रँडेड टी शर्ट सुद्धा देण्यात आल्यात. आणि आज ज्या नावाना अक्षित सतीशपती गावदेवी गावठाण हा संघ खेळणार आहेत त्या अक्षितला आपण ऑन the screen पाहिल्यात.
चारही संघाच्या कॅप्टनला विशेष सूचना येते, पहिल्यांदा बॅटिंग किंवा बॉलिंग ही करावी लागेल, पण बॅटिंग करत असताना जर एखादा कॅप्टन मुद्दामून जर आउट झाला तर त्या संघाला मात्र
किती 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 देऊ?
तीन चेंडूंची पॅनल्टी ही दिली जाईल. जर कॅप्टन मुद्दामून आउट झाला तर मात्र तीन चेंडूंची पॅनल्टी त्या संघाला दिली जाईल. सर्व मान्यवरांना आपण विनंती करतोय, आपण व्यासपीठावर येऊन या स्पर्धेचा आनंद लुटायचा आहे. मैदानाच्या बाहेर महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्या बैलामुळे आज गावठाण गावाची एक वेगळी ओळख पाहायला मिळाली, असे गावठाण एक्सप्रेस बादल ग्रुप सुद्धा इथं उपस्थित राहिला आहे. तर त्यांना सुद्धा विनंती आहे, यतीन मडवी, संचित पाटील, मनीष मडवी, प्रशांत पाटील, आकाश मडवी, सर्व या मान्यवरांना आपण विनंती करूयात, त्यांची सुद्धा रॉयल एंट्री आपल्याला पाहायला मिळेल. आपण सुद्धा या यतीन मडवी या संघाचे सर्वे सर्वा तसेच बादल ग्रुपचे सर्वे सर्वा मनीष.